नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अजित पवार, हर्षवर्धन पाटलांनीच माझा कारखाना विकला, सुर्यकांता पाटील यांचा गंभीर आरोप. शरद पवारांचा आदेश असेल तर पाकिस्तानातून लढण्याचीही तयारी. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि साखर कारखाना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्यावर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सुर्यकांता पाटील यांनी गंभीर आरोप केले आहेत. या दोघांनी मिळून माझा कारखाना विकला असल्याचे सुर्यकांता पाटील यांनी म्हटले आहे. माजी केंद्रीय मंत्री असलेल्या सुर्यकांता पाटील या गेल्या दहा वर्षापासून भाजपमध्ये होत्या. मात्र त्यांनी आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यानंतर त्यांनी नांदेड जिल्हा राष्ट्रवादी गटाची आढावा बैठक घेतली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुर्यकांता पाटील या ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेड शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीचे आयोजन विश्रामगृहात करण्यात आले होते. यावेळी सुर्यकांता पाटील यांनी देखील या बैठकीला हजेरी लावली. शरद पवार गटात आल्याबद्दल यावेळी त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. मात्र या सत्कार समारंभात सुर्यकांता पाटील यांनी अजित पवार यांच्यासह हर्षवर्धन पाटील यांच्यावर टीका केली आहे. त्यांनी माझा कारखाना देखील विकला असल्याचा आरोप सुर्यकांता पाटील यांनी केला आहे. यावेळी सुर्यकांता पाटील म्हणाल्या की, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेने माझ्या सहकारी साखर कारखान्याला कर्ज दिले होते. मात्र ते परत करण्याच्या दृष्टिकोनातून अजित पवार आणि हर्षवर्धन पवार यांनी कारखान्याची जमीन विकली. त्या माध्यमातून बँकेसोबत सेटलमेंट करण्याऐवजी ते पैसे खर्च करून त्याचे खापर माझ्या माथी फोडले आहे. त्यामुळे आता माझ्याकडे बँकेचे कर्ज भरण्यासाठी पैसे नसल्याचे सुर्यकांता पाटील यांनी म्हटले आहे. या माध्यमातून अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यावर सुर्यकांता पाटील यांनी गंभीर आरोप केले.